नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही? तर कालच्या नॉमिनेशन टास्कमध्ये अंकिताने डीपी दादांना नॉमिनेट केलं आणि म्हणूनच डीपी दादांचे काही फॅन्स हे अंकिताच्या विरोधात बोलत आहेत, तर काही फॅन्स हे अंकिताच्या बाजूनेही बोलत आहेत. अंकिताच्या विरोधात प्रेक्षकांनी काही कमेंट्स केल्या आहेत. त्यातील एकाने असं म्हटलंय, डीपी दादाला गोलीगत धोका, ज्याच्यासोबत राहायचं त्याच्यावरच उडायचं, एवढंच येतंय तुला. डीपी दादा आत्ता तरी जागा हो, तू तिला बहीण मानली, तिनेच तुला नॉमिनेट केलं, बघा आणि आता स्वतः खेळा. डीपी दादाला नॉमिनेट करून तू आमच्या मनातून उतरली आहेस, त्यामुळे इथून पुढे तुझे व्हिडिओ पाहणं बंद. मला वाटत होतं डीपीला नॉमिनेट करणार नाहीस, पण तुझे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे आहेत अंकिता. तसेच सोनाली पाटील हिनेही डीपी दादांच्या सपोर्टमध्ये एक व्हिडिओ बनवला आहे. त्यात तिनेही अंकिताने डीपी दादांना नॉमिनेट करणं हे चुकीचं आहे असं म्हटलंय. याविषयी तुमचं मत काय ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.